पोलीस मुख्यालयातील पेट्रोल पंपावर पैसे देण्यासाठी ऑनलाईन पर्याय उपलब्ध नसल्याच्या रागातून कर्मचा-यांना मारहाण करणा-या चौघांना शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. सोमवारी मध्यरात्री झालेल्या मारहाणीत पोलीस कॉन्स्टेबल अल्ताफ वहीद कुरेशी वय 38, नेमणूक नियंत्रण कक्ष यांच्यासह कर्मचारी किरण आवळे जखमी झाले होते. 6 ते 7 जणांनी मारहाण करून पोलिसांच्या पेट्रोल पंपावर दहशत माजवली होती. परशुराम उर्फ बबलू बाळू बिरंजे वय 24, विश्वास शांती चौक, कलानगर, kolhapur. बालाजी गोविंद देऊळकर वय 23, पवार कॉलनी, पाचगाव, सूरज उपेंद्र शिरोलीकर वय 22, विचारे माळ, kolhapur आणि पृथ्वीराज संदीप शिंदे वय 19, लकदमवाडी रोड, सदर बाजार, kolhapur अशी अटकेतील हल्लेखोरांची नावे आहेत. अन्य 2 ते 3 जणांचा शोध सुरू आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास टाटा सफारी गाडीतून 6 ते 7 जण पोलिसांच्या पेट्रोल पंपावर आले. त्यांनी 200 रुपयांचे डिझेल घेऊन ऑनलाईन पैसे देणार असल्याचे सांगितले. मात्र पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण आवळे यांनी ऑनलाईन पैसे देण्याचा पर्याय उपलब्ध नसल्याचे सांगितल्याने गाडीतील तरुणांनी कर्मचा-यांशी वाद घातला. काही तरुणांनी खाली उतरून कर्मचा-याला धक्काबुक्की केली. त्यावेळी वाद सोडवण्यासाठी आलेले पोलीस कॉन्स्टेबल अल्ताफ कुरेशी यांना धक्काबुक्की करून हल्लेखोरांनी त्यांच्या डोक्यात दगड घातला. या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन शाहूपुरी पोलिसांनी 4 हल्लेखोरांना अटक केली.